अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. क्रिश आणि अबोली आता चंदाचा पत्ता मिळवत असतात. रेड लाईट एरियामध्ये त्यांनी प्रवेश केलेला असतो आणि त्यानंतर एक पत्ता त्यांना सापडतो, तिथे ते दरवाजा वाजवायला लागतात. त्याच वेळेला आता कुठून काही माहिती मिळते का हे दोघांचा प्रयत्न असतो. तेवढ्यातच एक बाई बाहेर येते. आता अबोली तिला फाईलमधून विचारते की मला जरा सांगाल का की हा पत्ता कोणाचा आहे आणि ही चंदा आहे ती कुठे राहते? तेव्हा मग आता ती बाई म्हणू लागते की चंदा ना, चंदा तर आता इथे राहत नाही, त्याने कधीच हा व्यवसाय सोडून दिलेला आहे. मग आता अबोली म्हणते की मग आता दुसरीकडे कुठे असते काही माहिती आहे का तुम्हाला? ती बाई म्हणते की हां, उसका दुसरा पत्ता है, मैं देती हूँ, शायद उधर मिलेगी. असं म्हणून अबोली आणि क्रिश आता त्या पत्त्यावर येतात आणि दरवाजा वाजवू लागतात. तितक्यात बाई बाहेर येते. ती म्हणते की कोण हवं आहे तुम्हाला? अबोली विचारते की चंदा, चंदा कोण आहे? तेव्हा ती बाई पटकन तोंडावरच दरवाजा बंद करून टाकते आणि अबोली म्हणते की ताई दरवाजा उघडा ना जरा प्लीज, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा चंदा म्हणते की नाही, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, प्लीज, आता माझा या सगळ्याशी काहीही संबंध नाही, प्लीज तुम्ही इथून निघून जा, असं ती बाई म्हणत असते. त्याच वेळेला अबोली म्हणते की तुम्ही दरवाजा उघडा प्लीज, मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, मला ज्योत्स्नाबद्दल माहिती हवी आहे, हवं तर समजा की मग माझ्या बहिणीचा शोध घेते, प्लीज दरवाजा उघडा. आणि हे बघा, तुम्ही जर दरवाजा नाही उघडलात ना तर मी इथेच थांबून राहीन तुमच्या दरवाजाच्या बाहेर, मग बघा तुम्हाला काय करायचं आहे ते, प्लीज मदत करा. त्याच वेळेला अबोलीला आता ते ऐकून ती दरवाजा उघडते आणि म्हणते की बोला. तेव्हा क्रिशकडे ती बघत असते. त्यानंतर अबोली तिला सांगते की तुम्ही याला घाबरू नका, हे आपले मदतच करत आहेत, आपले इन्स्पेक्टर सर आहेत ते. त्यानंतर मग फाईल घेऊन अबोली दाखवते आणि म्हणते की ही बघा, ही ज्योत्स्ना आहे, हिला तुम्ही ओळखताय का? जरा हे ऐकल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा हावभाव बदलतो. अबोली म्हणते की काय झालं, तुम्हाला हिच्याबद्दल काय माहिती आहे? तेव्हा चंदा म्हणते की ही खूप चांगली होती आणि चांगल्या घरातून आलेली होती, हो, हिला फसवलं गेलं होतं. मग आता चंदाच्या डोळ्यात पाणी पाहून अबोली म्हणते की काय झालंय, तुम्ही इतकं हिच्याबद्दल भावूक का झालात? तेव्हा चंदा सांगते की हिचं आयुष्य नंतर चांगलं होईल असं आम्हा सगळ्यांना वाटलं होतं. तिला रेड लाईट एरियाच्या धाडमध्ये पकडलं गेलं होतं, त्यानंतर आमच्या सगळ्यांचं आयुष्यच बदलून गेलं होतं. तिला पकडल्यानंतर एक पोलीस होता, त्याने तिला मदत केली, तिला महिला सुधारगृहात टाकलं आणि तिची खूप मदत केली आणि त्यांच्या भेटीगाठी होत गेल्या. दोघांनीही लग्न केलं आणि त्याने तिला लग्नाच्या नावाखाली फसवलं, लग्न करून तिला सोडून दिलं, तिचा वापर करून घेतला. आमचं आयुष्यच असं असतं, लोकजण फक्त वापर करून घेतात आणि त्यानंतर मग सोडून देतात. याबद्दल आम्हाला काही नवीन नाही, पण बिचारीचं आयुष्य खूपच घाण झालं. ती खरंच खूप चांगली मुलगी होती, पण तिला फसवलं गेलं होतं त्यावेळेला.
त्यानंतर मग तिच्याबद्दल मला इतकं काहीच माहिती नाही, इतकीच माहिती आहे. तेव्हा मग आता अबोली सांगते की तिच्याबद्दल काही माहिती आहे, ती कुठे भेटली नंतर कोणाला काही? तेव्हा चंदा सांगते की हो, आता 10 वर्षापूर्वी नवजीवन हॉस्पिटलमध्ये कोणाला तरी ती सापडली होती आणि ती शेवटच्या अवस्थेमध्ये होती. आता हॉस्पिटलचं नाव माहीत पडल्यावर अबोली आणि क्रिश बाहेर पडतात. क्रिश म्हणतो की अबोली आता काय करायचे? अबोली सांगते की क्रिश स्वतः जा स्टेशनमध्ये, कारण अंकुश सरांना डाऊट येऊ शकतो. मग ती त्याला पाठवते आणि त्यानंतर स्वतः घरी निघणार तितक्यातच विजयाची गाडी आणि विजया तिला दिसते. विजया आता त्या सेम चंदाच्या रूममध्ये जाताना तिला दिसते. मग अबोली विचार करते की हे सगळं काय आहे. म्हणूनच अबोली आता येते आणि बघते की विजया आतमध्ये आहे. विजया पटकन बाहेर येऊन म्हणते की अबोली मला माहीतच होती, अगं तू इथपर्यंत पण येऊन पोचलीस. खरंच अबोली मानलं पाहिजे तुला, त्या मनवाच्या पत्त्यासाठी अगं तू किती काय काय करतेस. तेव्हा अबोली म्हणते की तुला कसं माहिती आहे आणि तू इथे का आली आहेस, मनवाला शोधायला आली आहेस का इथे? तेव्हा ती म्हणते की अगं मनवाला नाही तर मी ज्योत्स्नाबद्दल माहितीसाठी, मला माहिती आहे ज्योत्स्ना इकडेच असते, ते मला सगळी माहिती आहे, असं सगळं विजया सांगत असते. त्यानंतर अबोली तिला म्हणते की विजया तुला जर माहिती आहे तर तू मला का नाही सांगत आहे, सांग मला मनवाचा पत्ता. तेव्हा विजया तिला सांगते की हे बघ अबोली, मी या सगळ्या गोष्टी आहेत ना ऑफिसमध्ये करेन, पर्सनल आणि प्रोफेशनल गोष्टींमध्ये मी गैर करत नाही, त्याच्यामुळे ज्या प्रोफेशनल गोष्टी आहेत त्या ऑफिसमध्ये आता नाही, असं म्हणून विजया आतमध्ये निघून जाते आणि अबोली आता तिथून बाहेर पडते. अबोली आता ऑफिसमध्ये आल्याबरोबर विजयाच्या ऑफिसमधून तिला तो बिल्डर बाहेर पडताना दिसतो. ती विचार करते की हाच तो ना ज्याने अंकुश सरांना लाच दिली होती. नंतर अबोली विजयाच्या ऑफिसमध्ये येऊन तिला म्हणते की विजया मला मनवाचा पत्ता हवा आहे. त्याच वेळेला विजया तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असते. अबोली म्हणते की काय झालंय, मला मनवाचा पत्ता दे तू. त्यानंतर मग विजया म्हणते की मला जरा वेळ नाही आहे, मी बिझी आहे, त्याच्यामुळे आपण नंतर बोलू. तेव्हा अबोली काहीच ऐकायला तयार नसते. अबोली म्हणते की मला आत्ताच्या आत्ता विजया पत्ता हवा आहे. तेव्हा मग आता अबोलीचा तो डेस्परेटपणा पाहून विजया म्हणते की काय गं अबोली, तू पण काय इतका घाईमध्ये तुला काय करायचं आहे पत्ता? तेव्हा विजया म्हणायला लागते की थांब एक मिनिट थांब, तुला तर ना अबोली ऐकायलाच येत नाही, मी बोलते एवढी तुला तरी. ठीक आहे चल, तुला पत्ता हवा आहे ना, देते मी तुला पत्ता. त्या मनवाचा पत्ता आहे तर शोधण्यासाठी तू किती विचार करतेस याचाही कल्पना मला आली आहे. मग आता एक काम कर, हा पत्ता तुला हवा असेल तर तुला पण माझं काहीतरी काम करावंच असेल. त्याचनंतर मग आता इथे अबोली म्हणते की हे सगळं तू मला त्रास देण्यासाठी करत आहेस ना. त्याच वेळेला मग आता इथे विजया म्हणते की नाही, मला त्रास वगैरे कोणाला काहीच द्यायचं नाही, फक्त माझं एक छोटंसं काम आहेस, ते केलं ना की मग तुला तुझं काम होऊन जाईल. त्यानंतर मग आता अबोली म्हणते की काय काम करायचं आहे? तेव्हा विजया म्हणते की हो सांगते मी. बघ काल तो माहिती आहे बिल्डर आला होता ज्याने अंकुशला लाच देण्याचा प्रयत्न केला होता आणि आता तो तिथूनही गेलाय, तर त्याच्या विरोधातले पुरावे होते मला.
आणि अंकुशकडे ते पेनड्राईव्ह आहे, त्याच्यामध्ये त्याच्या विरोधात सगळे पुरावे आहेत आणि जर ते मी नाही मिळवले तर त्या बिल्डरला 7 वर्षांची शिक्षा होऊ शकते. त्याच्यासाठी तुझी मदत हवी आहे मला. तू जर ते मला पेनड्राईव्ह आणून दिलंस तर तुला मनवाचा पत्ता मी नक्की देईन. मग आता अबोली म्हणते की काय, मनवाच्या पत्त्यासाठी तू मला हे सगळं करायला सांगतेस का? तेव्हा विजया म्हणते की हो, तुझ्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे, तुला हे करावंच लागणार आहे, कारण हा पत्ता मिळवण्यासाठी तुला इतकी मेहनत तर घ्यावीच लागेल. बघ, ते एक पेनड्राईव्ह आणि हा पत्ता तुझ्याजवळ, म्हणूनच मी तुला सांगते की जर तुला खरंच पत्ता हवा आहे ना तर मग तुला हे सगळे काम करावंच लागणार आहे. तेव्हा मग आता अबोली म्हणते की ठीक आहे. आणि अबोलीचा चेहऱ्यावर आता खूपच राग असतो, कारण तिला तिने नको ते काम करायला सांगितलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता अबोली रात्री विचार करत असते की काय करू मी, अंकुश सरांबरोबर मी असं वागून कसं चालेल, मी अंकुश सरांना फसवते असं होईल हे सगळं, पण तरीही मला पत्त्यासाठी हे करावंच लागेल. मनवाचा पत्ता विजयाकडे मला मिळतोय तर ते मला करावंच लागेल. मग आता बिल्डरच्या केसची फाईल अबोलीला भेटते, त्याच्यात पेनड्राईव्ह देखील असतो. ते पेनड्राईव्ह आता अबोली स्वतःच्या उशाखाली लपवते आणि म्हणते की अंकुश सर मला माफ करा, मी हे सगळं असं वागते, पण माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे, मला हे असं करावंच लागणार आहे असं ती म्हणते. त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी अबोली ते पेनड्राईव्ह आणून देते. विजया म्हणते की वा, तू ते पेनड्राईव्ह आणलंस, पण खरंच मांडलं पाहिजे अबोली. आणि विजयाला ती पत्ता द्यायला सांगते. तेव्हा विजया तिला एक ब्लँक लेटर देते. त्याच वेळेला मग अबोली म्हणते की हे काय, तू मला फसवलंस, मी तुला पेनड्राईव्ह दिलंय आणि तू मला ब्लँक लेटर दिलंयस. तेव्हा विजया म्हणते की जरा शांत बस, वकील आहे मी, मला पहिले सगळं चेक करून घ्यावं लागेल, तू मला पेनड्राईव्ह चुकीचा दिलास तर. तेव्हा अबोली म्हणते की मी पेनड्राईव्ह तेच आणलं आहे जे की अंकुश सरांच्या फाईलमध्ये होतं, बाकी दुसरं काही नाही. मग विजया ते फाईल बघायला लागते आणि म्हणते की हो, I got it, हीच आहे ती फाईल, ठीक आहे. मग आता आपण एक काम करूया, हिला पत्ता देऊया. मग आता इथे अबोलीला ती पत्ता देते आणि म्हणते की हे घे, आणि अबोली निघून जाते. मग विजया नीताला म्हणत असते की खरंच आता खूप मजा येणार आहे, अबोलीने पहिल्यांदा अंकुशच्या विरोधात जाऊन काहीतरी केले आणि जेव्हा हे अंकुशला कळेल ना तेव्हा अबोली ही संपेल आणि अबोली आणि अंकुशमधलं नाता देखील. मग नीता म्हणते की अगं वेळ कसला करतेस, मग कर ना हे सगळं. तेव्हा विजया म्हणते की नाही अगं, इतक्यात नाही, अंकुशला जरा तडफडू दे. तो बिल्डर विजयाला फोन करतो की अंकुशने मला किडनॅप केलं आहे. म्हणून आता ती विजया अंकुशला म्हणते की बरं, तू यांना कुठल्या आरोपाखाली धरलेस, त्याचा पुरावा. तेव्हा तो म्हणतो की पुराव्याशिवाय मी काही करत नाही विजया राजाध्यक्ष, थांब. आणि तो पुरावा आता तो शोधायला लागतो. तेव्हा विजया सांगते की हे बघ, हे पेनड्राईव्ह शोधतोयस का तू अंकुश? आणि त्यानंतर विजयाच्या हातात ते पेनड्राईव्ह पाहून मोठाच धक्का अंकुशला बसलेला असतो. अंकुशच्या पायाखाली जमीनच आता हादरून गेलेली असते. हा पुरावा हिच्याजवळ कसा? पुढच्या भागामध्ये अंकुश आता अबोलीला म्हणत असतो की मनवा नावाची घाण उकरायला जाऊ नकोस अबोली, त्याने तुला काहीही साध्य होणार नाही. आणि अबोलीला असं म्हटल्याबरोबर अबोली ही त्याचं काहीच ऐकत नाही. अबोली क्रिशबरोबर त्या एरियामध्ये येते आणि त्या एरियामध्ये मनवा असते आणि मनवाने एका माणसाला आता मारलेलं असतं आणि ते म्हणत असते की बाई स्वतःची देहविक्री करून नाही तर शिक्षण करून स्वतःचं घर चालवू शकते, असं म्हणून आता इथे ती त्या माणसाला पाडते. अबोलीला क्रिश म्हणतो की ही बघ, ही आहे मनवा, तू हिला आपल्या घरी घेऊन जाणार आहेस का? तेव्हा मग अबोली म्हणते की हो क्रिश, मला असं करावंच लागेल कारण ही या घरची मुलगी आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.